ह्याच्या बिगोन पशी त्या पुलाखाली गर्दी असते बाहेर निघतो.
नक्की नक्की सांग काय ती. आता बघा सागर आलेला इथं आणि आई म्हणती या जाते मी, जाव राव तिचं चाललंय बघा. तर काय नक्की ह्यांचं काय जमतंय काय, म्हणजे काय होतंय तीच बघू आपण. काय म्हणताय तर जावाय बापू काय म्हणता तुम्ही?
काय एका मनाने जावं वाटतं, एका मनाने नको वाटतंय.
सगळी म्हणतात आवाज आव बोलत जावा.
सागर तुला काय वाटतं, मी यावं वाटतंय का नाही वाटतंय?
तर आजपासून हा
मी तिथं यावं वाटतंय का नाही वाटतंय? आजी इथं राहावं का तिथं यावं?
तुझ्या मनाने बघ.
<laughs> तुला काय वाटतंय आजी तिथं असावं का नसावं असं म्हणते रे ते. सॉरी, मी काय म्हणते या, सगळे म्हणतात आता सागर जावाय होणार आहे, आव जाव बोला.
हम्म.
तर जावाय बापू नाही, लगीन झाल्याच्या पुढे नाही, आतापासून प्रॅक्टिस करा.
लगीन झाल्याच्या पुढं बोलायचं.
तर तुम्हाला जा होय व जावाय बापू म्हणलेलं जमन का काय जमन नक्की सांगा.
काय होय व सागर म्हणायचं,
काय नाही तुम्हाला जे
हा?
जावाय बापू कशाला म्हणायचं? होय व सागर, काय व सागर, हा काय व सागर.
होय होय व सागर. हा
मला तर हसूच येते.
ते लाजत आहे. होय व काय व म्हण नको त्याला, त्याला होय व काय व म्हण नको.
हसू येत या.
ते लगीन झाल्याच्या पुढं बघू.
नाही, मी आजपासून म्हणणार होय व जावाय बापू सागर, होय व सागर ते नाही व्यवस्थित वाटत, जावाय बापू म्हणते. हा जमन का? हा काय म्हणू?
सासू झाली बघा, सासू सासू जावाय.
काय पण काय पण
हा
माऊ म्हणायचं आपली पहिलं हाईच म्हणायचं माऊ, आणि तो सागर म्हणायचं.
मला मी तर तेच म्हणतोय दुसरं.
जावायला काय नावाने हाक मारीत नाही तुम्ही.
होय नाही, सगळी म्हणतात ते ना की बाबा जावाय झाले तर आता सागर जावाय आहे, तर तुम्ही आव जाव बोला म्हणून.
आपल्या आजी तर सगळ्याला नावाने हाक मारते, पण होय व काय म्हणते.
हा आजी आजी मोठी आहे ग, मी लहान आहे या, आजीपेक्षा लहान आहे, तुझ्यापेक्षा लहान आहे.
जेव्हा लगीन होईन अक्षता पडन तवा जावाय.
होय,
हा तेव्हा आवाज जावा बोलायचं. आताच काय करायचं हाय, पण अजून अक्षता पडला नाही.
पण आता हाय की जावाई. हा हा मग पक्का जावाई.
हा मग पक्का झाला आणि मग आवाज बोलणार अर्थ
नाही मग आपलं होय होय पाहुणं पाहुणं म्हणते आपलं पाहुणं
चका दिला नाही पाहुण्याला.
हा.
चहा पाणी.
जसं जसं पहिलं आहे तसं, जसं पहिलं आहे तसं.
हा हा जसं पहिलं आहे तसं इकडं दाजी पण बसले बघा. तर सागरने येताना केळी घेऊन आलाय, कारण आज उपवास आहे, त्याच्यामुळे गोकुळ अष्टमी पण आहे आणि सोमवार पण आहे.
पहिलं हाय असंच आपलं.
त्याच्यामुळे मी आणि आई आम्ही देवाला गेलतो बघा गावात मंदिरात, तर महादेवाला पिंडीला मस्त असं बेल फुल पान काय जवस ही सगळं वाहून दर्शन घेऊन आलो. आणि आता आई म्हणते या जायचंय तर जायचं काय नक्की सांग तुझं.
उशीर झाला तर नाही जायची, आणि लवकर निघाली तर
नाही लवकर सांग मला जायचंय.
हा लवकर निघाली की निघाली. यायचं अंज जा सीताफळी अंज जा, जाऊ दे कवा जायचं ते.
काय सीताफळ आणायची?
हा जा जा, काय आज तर जायचं आणि उद्या तर जायचंच नाही.
मगापासूनच म्हणते सीताफळ जाऊन आण जाऊन आण.
घ्यायची की नाही सीताफळ तुम्हीच खाता की अरे तू तो सगळ्या ह्याच्यात हुडकून खातो की आमच्या वाटणीला देऊन सुद्धा देत नाही.
होय
हा विचार त्याला कुठं काय ठेवलं हुडकून हुडकून वर जाऊन खातो, खाली लेकरं आम्ही मागतो म्हणून वर जाऊन खातो.
माझ्यापाशी शेवटी राहिलेले एक इथं.
दुकानावर आला का नाही असं आडबाजूला घेतो आणि पळतच वर पायरी होऊन जातो.
आळबाजूला का नेतो? कारण की लेकरं मागतात आणि
लेकर
बघ
परत मामा सांगतात जा गाडीवर, परत सारखं जा.
सगळे सगळे लेकर
बघ, मग म्हणेन नाही लेकरं मागते ते ह्यांना घासभर द्यावा, एकला
त्याच्यामुळे मामा
लेकर लेकर आपली माहिती आहे ना, एक सगळं अक्कच पाहिजे त्यांना, नाही तर रडत बसते ती.
झाकून वर एकलाच खातो जाऊन. लेकरं तर किती इन मिन दोन लेकरं आहे ती. कुठं लेकरं तिला घरात कृष्णा कवाता झोपलेला असतो, पिवळी तेवढी जागी असते.
मग ती लागते की.
ए, ती बी जाते वर करीत.
बरं जाऊ दे, मी काय म्हणते आता, सीताफळ आणायचेत का?
हा.
हम्म.
हम्म?
आणतो जा.
जायचं हसतच तुम्हाला काय हसायला येतंय जावई बापू?
हा.
नाही, मग ती मला वाटतंय जायचं नाही जायचं, एकदा मध्ये सीताफळ तोडून आणि एकदा मध्ये राहते, एकदा सीताफळ तोडून आण, म्हणजे मी काय कळा नाही मला तुझं.
आपण सीताफळ तर तोडायला जाऊ, चला चला आई
तू नाही सीताफळ, मी नाही आली तर
हा बर.
चला.
तू नाही सीताफळ.
इथं बसले दाजी, चला हो. दाजींनी पण आज उपवास धरलाय. स्वीटी दाजी म्हणजे आम्ही सगळे पूर्ण फॅमिलीनेच उपवास धरलेला आहे. तर जेवण कुणी सुद्धा केलं नाही. सागरने काय खाल्लंय फरायचं?
फक्त फराळीच.
फक्त फरायचंच, पण फरायचंच काय खाल्लंय?
काय खिचडी काय तर ज्यूस पिलं म्हणतोय.
फराळीच ते खिचडी.
होय हा. तर चला, मस्त असं दही खिचडी आम्ही खाल्लेली आहे. आणि आता घेतो फुलं तोडून.
काय आलो कशात ओटी तोडायची
इथं किती फुलं आहेत बघा. आम्ही ना गावातली फुलं नेली, इथली नेलीच नाही. म्हणलं गावात पण भरपूर फुलं असतात.
तुला घे म्हणलं तर तू म्हणले नका गावात आहे ते.
तर हा गावात असतातच की. तर चला आम्ही तोडतो सीताफळ. ही बघा आपली सीताफळाची झाडं आहे. आली आता सीताफळं तोडायला. ही पाटी घेऊन आलोय आम्ही. ह्या पाटी सीताफळं तोडायचे. तर सागरने घेतली पाटी, मी धरलाय कॅमेरा.
हे सागर तोड, डोळं डोळं आलेलं चांगलं चांगलं
येतात का हाताला?
डोळं आलेलं दिलं का पिवळं पिवळं लगेच घेतली पिकायची नाही.
पिवळे डोळेच घ्यावं लागतं.
डोळा आलेली बघा कुठे येत कुठे येतं कुठे येतं कुठं दिसं नाही मला तर एक पण दिसं नाही. बापाने तुरली त्या दिवशी खाल्ली नाही तर बरीच पिकली होती. नाही आजीकड आजीकड आजीकड.
सांडून गावलं चेमलेलं
<laughs> कसं चेमलं ही फांदीच्या मध्ये चेमलं या दोन्ही साईडनी चेमलंय. चला आता मी काढते सीताफळ. येतात का हाताला? येतात.
ते आहेत का याला आलेत का डोळे?
हा पिवळं पिवळं.
पिवळं बघायचं, पिवळं दिसतंय का? पिवळं दिसलं का तोडायचं.
चला मी लागते तुडू सीताफळ ह्यांना. चला आई, घरात यायला लागलेली, बाहेर कशाला चालली होती?
मला आता हिडं उठवतो
एवढी सीताफळं आणलेत बघा तोडून, पण काय ह्याला नीटनाटका डोळा पडलेला नाही. चांगली पिकते ना असा, थोडी सापडली निम्मी अशी निम्मी तशी.
पिकते ती ह्याच्यात गवत पिकाय घातले ना
हा पिक पिकते ना, पण लवकर नाही पिकणार. जी उद्या उद्या परवा पिकायची ना ती दोन दिवसात नाहीत पिकणार.
काय त्याला लगेच लगेच पिकते, दोन दिवसांनी पिकते, चार दिवसांनी पिकते.
चल दे सागरला ते भरून आणि जाऊ दे त्याला.
मी काय करू जाऊ करा, मी काय करू?
हा राह राह. हा हं?
आता काय करू?
आता काय करू विचार करते, आता काय करू.
हा आता जावा होतं वाटाणे भिजायचं बिया वाटतंय.
हं.
पाऊस आबाळ आला या नाही जावा तर वाटतं अजून आपा खावाटून पांडू काय म्हणे.
हं. हं.
आपा म्हणे राह तुला कवर तिकडे राहशील तिकडे येऊ नको इकडं.
<laughs>
या म्हणलं की म्हणे तिकडून गहन मला म्हणते दे गाडी खर्चाला पैसे यायला पेट्रोल पैसे दे.
हा नंतर ना बोलवल्यावर देता येते ना मग काय.
बघ मग तुझी हिंमत असली तर दे आणि बोलूया आपल्याला न्यायला.
हिंमत नसायला काय, कधी पण आपा मला फोन करतात ताई इकडं नसलं यायचं तरी पेट्रोल टाकायला आलंय सोड दोनशे रुपये अडीचशे रुपये मी सोडते की कधी पण. हम्म?
दे मग सागर सीताफळ दे बांधून.
देऊ का फायनल?
हा आता हाय तुझं म्हणणं राहायचं तर जावं बापू म्हणतात थांबा.
हा सागर जावाय बापू
आता सगळ्याचं मन मोडून काय म्हणते सासू किती गेले
<laughs> फायनल झालं.
कोणाचं मन पडायला.
काय थांबते ना?
हा राहते आय. हा
राहू दे, मी जातो सीताफळ घेऊन.
राहते या घ्या सीताफळ आणि जावा मग.
पिशवी दे, पिशवीत भरतो सीताफळ.
आता काय आठ दिवस आई येत नाही म्हणून सांगा, तसं पण व्हिडिओ बघत्या सगळी, नाहीतर मी फोन करून सांगते. हा
कशात भरायचे भरायचे कशात तो काय आणलाय का
मला पिशवी पिशवी दे.
पिशवीत नाही ते काय आणणार आहे तेव्हा.
मी काय ना माझं फक्त मेन पार्ट बाद झाले हे नाही दुसरं काय
<laughs> चार्जर महत्वाचा.
बॅग दे परी.
तुमचं काय दोन शब्द?
काय सुद्धा नाही, निवांत.
हम्म निवांत का?
हम्म.
आपल्याला लागते तिथं बॅग.
पिशवी भर, त्या पिशवीत दे एखाद्या बॅगेत कशात तरी.
हे शेंगाच्या ह्याच्यात पण सीताफळं आहेत ना, ते पण काढ.
काय रे बरं
मग तिथं या शेंगाच्या ठिक्यात हो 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 का अशी सीताफळं पाहिजेत.
शेंगा नाही होते जाताना.
हो डोळा पडलेली हो
काट काट थोडे शेंगा टाक आणि मग एक थोडे शेंगा राहू दे.
अशी पाहिजेत.
शेत सीताफळ टाक.
काय
हम्म. काय देते अजून?
त्या दिवशी बांधली तशीच राहिली मग त्या दिवशी बांधली धुवायसाठी.
काय काय ते मोहरी? मोहरी त्या दिवशी बांधलेली सीताफळं टाकले त्याच्यात मोहरी, आणि ही कातर राहिली होती पाणता त्याची तेवढी कातर एक. तर फायनली आता आईचं राहायचं पक्क या, आणि आता सागर
हा बा बघ तुझे आहे का नाही जाय.
आबाळ नाही आता, ग बस.
चाललेला आहे. हा हो बघा ती अजून आबाळ आहे का?
आता परत म्हणत नको निम्यात गेला आहे, कुठवर गेला येतो का माघारी?
<laughs>
येऊ काय मग काय नुसतं पिशवी उचलायची निघायची आपल्या हे घातलं ते काय तिथं कपडे भरलेले हे घरचे कपडे राहून द्यायचे ते आता उघड्याची पिशवी आहे ते.
हा पिशवी पिशवी कोणची उचलायची तुला? कुठे आहेत कपडे?
राहू दे, जातो.
नाही रा.
मला वाटतं मीच कॉलेजवरून चाललो घरी.
हा
असं वाटतं कॉलेजवरून मीच चाललोय घरी.
होय. <laughs> सागर चाललेला आहे आता आणि आई थांबलेली या. दाजी बसल्या तिकडं, जावाय बापू चालले तिकडे, इकडे या की.
मग आता इतक्या वेळातच कुठं वाटेला जायचं का?
मग काय जावाय बापू चाललेत म्हणलं तिकडे, इकडे या.
हं?
हं?
गोळ्या औषध काय गोळ्या आहेत काय?
आपण वाटतंय त्या.
नाही, माझी गोळ्या आहे ती एकच गोळी ती त्या ह्याची आणलेली मनपट दुखते त्याची गोळ्या.
तुझं मेन मटेरियल ह्यातच आहे की?
नाही नाही
आहे की.
नाही माहिती, काल दवाखान्यात गेले दिसते गोळ्या.
पायातलं होय. काय <laughs>
काय म्हणतात त्याला हे असलं काय म्हणतात?
बिचव्या
मी
हा तसं
असल्याला काय म्हणतात?
काल दवाखान्यात गेलो आपलं
अगं तुझ्या जोड ती मासोळ्या बिचव्या.
राहू दे, राहू दे, तसंच पिशवी नेऊ. त्याला कोणी कुणाला नको उलतं पालतं करून उलतं पालतं काय कृष्णाच करतो तेवढं, दुसरं नाही करत.
आपा बघते की.
बैल आपण नाही तर काय करत, काय ते साधं तर आहे काय, कुठं सोने चांदीचे काय
पाकिट आहे.
पाकिट आहे हो.
<laughs>
पण ते मटेरियल तुझं राहणार ठीक आहे. बघ ते काढ की पिशवी काढ, पिशवी काढ.
पाकिट आहे म्हणजे असतं ना आता दोन तीन सौ
पैसे हा काय काय बिचव्या मासवळ्या.
बघू दे की आपण काय. हे खाली पडली किती पायात पडली.
झालं का? झालं का? चला बाद झाला आता. सागर चाललाय, आई थांबणार आहे.
एकच गोळी
व्हिडिओला इथं चेंज करतो. फायनली आई इथंच आहे. बाय बाय करा. कुणाचं लक्ष नाही.
बाय
हाय हाय बाय बाय.
काय राहू दे ना आपण जाऊ.
काय नाही नका, आपण एक नका, शंभर दोनशे रुपये असते त्याच्यात.
<laughs> चला
तेवढं आपल्याला काहीतरी
आपण
नीट दमाने जावा, गेल्यावरती फोन करा. हम्म स्वीटी ना आता आली असते तर थांबलं असतं. हा पाच वाजले की आता ते घरी आले असन.
आणतो जाऊन आणून सोडतो इथं, तिला सोडतो आणून
घरी आली ती. हा
जातो इथं.
त्यांना जायचं या. चला बाय.
जाऊ माघारी जाऊ सोडून येऊ सोडून तेवढं हे गाठचे.